नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराज जे की मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते त्यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांनाच शंभूराजे असे म्हटले जाते. देहत्यागला कधी न झुकला असा तो एक छावा मर्द मराठ्यांचा होता. किंवा त्यांच्याविषयी असेही म्हटले जाते, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिती जात ही मर्द मराठ्याची. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 या दिवशी पुणे जिल्ह्यातील पुरंदर या किल्ल्यावर झालेला होता. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईचे नाव सईबाई होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नीचे नाव येसुबाई होते. पिलाजी शिर्के यांच्या त्या येसुबाई या कन्या होत्या. छत्रपती संभाजी महाराज यांना दोन मुले होते, छत्रपती शाहू महाराज आणि भवानीबाई या त्यांच्या कन्या होत्या. छत्रपती शिवरायांचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज हे पन्हाळगड या किल्ल्यावर होते. छत्रपती संभाजी महाराज हे अतुलनीय पराक्रम गाजवणारे असे थोर राजे होते. त्यांचा बुऱ्हाणपूर या किल्ल्यावर हल्ला असेल किंवा रामशेजची जी लढाई असेल किंवा जंजिऱ्याची सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज, म्हैसूर अशा ज्या त्यांच्या लढाया आहेत त्या फार गाजलेल्या होत्या इतिहासामध्ये. त्यांनी दुष्काळावर चांगल्या प्रकारच्या उपाययोजना छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेल्या होत्या. त्यांचे धार्मिक धोरण हे उदारमतवादी होते. त्यांचा छत्रपती संभाजी महाराज यांचा संस्कृत भाषेचा चांगल्या प्रकारचा अभ्यास असा होता. त्यांनी बुधभूषणम हा ग्रंथ लिहिलेला होता. छत्रपती संभाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक झाला होता तो 16 जानेवारी 1681, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांनी 1680 ते 1689 या सालापर्यंत अतिशय अतुलनीय अशा प्रकारचा पराक्रम गाजवलेला होता. त्यांच्या सावत्राईचे नाव पुतळाबाई असे होते. सरसेनापती हंबीरमामा मोहिते म्हणजेच हंबीर मामा यांनाच खंबीर मामा म्हणतात. त्यांचेही सहकार्य इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी जो पराक्रम गाजवला त्या पराक्रमामध्ये अतुलनीय खूप मोलाची साथ अशी हंबीरराव मोहिते यांनी दिलेली होती. कारण छत्रपती संभाजी महाराज यांनी जे प्रधानमंडळ स्थापन केलेलं होतं त्याचे ते हंबीरराव मोहिते हे सरसेनापती होते. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वर या ठिकाणी जो मुकर्रब खान होता त्यांनी 1 फेब्रुवारी 1689ला मुकर्रब खानाने कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील जे संगमेश्वर आहे, संगमेश्वर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेलं होतं आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा खूप असा छळ केलेला होता. खूप छळ करून त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना ठार केलेले होते. 11 मार्च 1689 या दिवशी पुणे जिल्ह्यातील तुळापूर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे निधन झालेले. तरी पण छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबापुढे झुकलेले नव्हते. छत्रपती संभाजी महाराज यांनी नायिका भेद, सातशतक अशा प्रकारचे ग्रंथ लिहिलेले होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी 120 लढाया केलेल्या होत्या. छत्रपती संभाजी महाराज यांना 16 भाषेचे ज्ञान अवगत होते. छत्रपती संभाजी महाराज हे रणझुंजार अशा प्रकारचे नेतृत्व होते. छत्रपती संभाजी महाराज हे खरे स्वराज्य रक्षक होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी पेशव्याविरुद्ध आपल्या संपूर्ण जीवनामध्ये लढाई दिलेली होती. छत्रपती संभाजी महाराज हे खरे पुरोगामी विचारसरणीचे अशा प्रकारचे राजे होते. धन्यवाद.